पाणी फाउंडेशनच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने Aamir Khan ने santosh deshmukh यांच्या कुटुंबाची भेट घेतली.
कि ये कौन चला रहा है, क्यों हो रहा है भाई?
एनीवे, अभी आप हिम्मत रखो।
पाणी फाउंडेशनच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या शेती क्षेत्रात Aamir Khan योगदान देतोय. त्याचबरोबर Aamir Khanच्या सामाजिक जाणीवा किती प्रगल्भ आहेत याचं दर्शन नुकतंच पुण्यातही झालंय. पाणी फाउंडेशनच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने Aamir Khanने santosh deshmukh यांच्या कुटुंबाची भेट घेतली. बीडच्या मस्साजोग इथले sarpanch santosh deshmukh यांच्या निर्घृण हत्येनं संपूर्ण राज्य हादरलंय. देशमुखांच्या मारेकऱ्यांना शिक्षा व्हावी यासाठी santosh deshmukh यांचे भाऊ dhananjay deshmukh सातत्याने प्रयत्न करतायत. याच पार्श्वभूमीवर अभिनेता Aamir Khan आणि Kiran Rao यांनी dhananjay deshmukh यांची भेट घेतली. पुण्यात झालेल्या पाणी फाउंडेशनच्या कार्यक्रमात Aamir Khanनं dhananjay deshmukh आणि santosh deshmukh यांचा मुलगा विराज याची सुद्धा भेट घेतली. या व्हिडिओमध्ये विराज देशमुखला Aamir Khanनं मिठी मारल्याचंही दिसतंय. स्टेजवरच्या पायऱ्यांवरच Aamir Khanनं dhananjay deshmukh यांच्याशी चर्चा केली.
कि ये कौन चला रहा है, क्यों हो रहा है भाई?
100 दिवसात कुठंच गेलो नाही क्रीडाविषयी.
सामाजिक कामात तिने इच्छा व्यक्त केली मला, कारण आतापर्यंत 7 कार्यक्रमाला आपल्या आतापर्यंत जेवढे वाटत कार्यक्रम झाले तेवढे सगळ्यांना.
एकही ट्रेनिंग.
हॅलो, ज्यांची फोटो झाली आहे हॉल खाली करा प्लीज.
पुरस्कार.
ज्या लोकांची फोटो झाली आहे प्लीज हॉल खाली करा.
एनीवे, अभी आप हिम्मत रखो।
ज्यांचा फोटो झालेला आहे.
4 महिन्यांपूर्वी डिसेंबरमध्ये sarpanch santosh deshmukh यांचं अपहरण करून हत्या करण्यात आली होती. मारेकऱ्यांना राजकीय पाठबळ असल्याचा आरोप झाल्यानंतर या प्रकरणात मंत्री धनंजय मुंडे यांचा राजीनामा देखील घेतला गेला. आता dhananjay deshmukh यांचा न्यायासाठी लढा सुरू आहे. या पार्श्वभूमीवर Aamir Khan आणि Kiran Rao यांनी देशमुख कुटुंबाला हिंमत ठेवा असं सांगत आधार दिलाय. santosh deshmukh यांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी पाणी फाउंडेशन मस्साजोगमध्येही काम करणार असल्याचीही चर्चा आहे. सध्या मस्साजोग इथे नाम फाउंडेशनच्या वतीने नदी खोलीकरण रुंदीकरणाचं काम सुरू आहे. या साऱ्यावरती तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. आतापर्यंत Lokmat सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा. Lokmat.comसाठी किरण शिंदे.